नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? मी अंजली अगदी मनापासून स्वागत करते परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे सकाळची सुरुवात अशी काहीशी झालेली होती, थोड्याशा नोकझोकनी. खरं तर अशी अशी एक मजाक प्रत्येक नात्यात असायला हवी, त्यानेच घरातलं वातावरण स्वच्छ आणि सुंदर असं राहत असतं. <clears throat> ते इथे मी सकाळचं छान असं माझं आवरून घेतलं, घरातले स्वयंपाक वगैरे सुद्धा आवरून घेतला. म्हणजे घरातली सकाळची जी पण कामं आहेत ती पटापट आवरून घेतली, कारण की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मला तर उपवास होता, पण बाकीच्यांसाठी तर जेवण बनवायचंच होतं, त्यामुळे स्वयंपाकही करून घेतला. सर्व आवरल्यानंतरच म्हटलं आज आपल्याला पूजा करायची. काय होतं ना, एकीकडे पूजा आणि एकीकडे जर बाकीचं काम असेल तर खूप असं डिस्टर्ब झाल्यासारखं होतं आणि पूजेमध्ये सुद्धा पूर्ण मन लागत नाही. त्यामुळे सर्वात आधी घरातली कामं करून घेतली, त्यानंतर आपली जी रोजची देवपूजा आहे ती सुद्धा केली. आणि तुम्ही म्हणजे मी तर संध्याकाळच्या टायमाला सुद्धा पूजा कर म्हणजे जसा वेळ मिळेल तशी मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडत असते. तर ही आहे आपली दररोजची पूजा. आणि त्यानंतर लगेच इथे जी मार्गशीर्ष महिन्याची म्हणजे गुरुवारची पूजा आहे ती सुद्धा इथे सर्वात आधी मांडून घेतली. पूर्ण व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण की इथे थोडीशी जागा कमी आहे आणि लहान मुलांसोबत या सर्व गोष्टी करायच्या म्हणलं तर खूप अवघड होतं. त्यामुळं मी पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतरच थोडंसं शूट केलं. आणि आत्तापर्यंत आत्तापर्यंत माझी सर्व पूजा वगैरे मांडून झाली. त्यानंतर मला आरती वगैरे करायची होती आणि पोथीसुद्धा वाचायची होती. त्यामुळं सर्वात आधी मुलांना थोडंसं एकीकडे गुंतवलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता आरती वगैरे करून घेऊ.
आपण घरात आपण
एखादी अशी पूजा मांडतो ना, खरंच घरातलं वातावरण हे खूप प्रसन्न असं होतं आणि घरातसुद्धा एकदम छान असं वाटतं आणि खूप करमतंसुद्धा. मला तरी खूप आवडतंय. कुठलीही अशी एखादी नवीन पूजा असू द्या, बघा किती छान प्रसन्न वाटतं आणि आपलं मनही आणि घरही एकदम शांत राहतं. तर आज मला सुद्धा म्हणजे उपवास होता, पण मी काही पूर्ण निरंकार असा पकडला नाही. मी साबुदाण्याची खिचडी खात असते, कारण की घरातलं सर्व आवरायचं असते, मुलांचं बघायचं असतं आणि त्यात त्या दोन तीन दिवस झाले माझी तब्येतसुद्धा बरोबर नव्हती. म्हटलं जर आता आपण निरंकार उपवास पकडला तर आपली तब्येत अजून बिघडू शकते. त्यामुळं मी सकाळी थोडीशी साबुदाण्याची खिचडी बनवून खाल्ली. बरेच जण फक्त फळा फळांवर हा उपवास करतात, पण खरं तर आपल्याला जसं झेपेल असंच करायचं असतं. देव काही असं आपल्याला म्हणत नाही की तू मी स्वतःला त्रास करून पूजा म्हणजे हे करा. तर म्हटलं जसं आपल्याला होती तसंच करायचं. तर इथे मी सर्व परत एकदा सर्व देवांचे तिथे जे मांडलेत गणपती किंवा महालक्ष्मी दे देवांचं बुक सगळ्यांची पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि माझे जे बाकीचे दिवे आहेत सर्व ते सुद्धा म्हटलं नंतर लाव जे मोठे दिवे आहेत ते आरतीच्या टाईमला लाव लावणार होते, कारण की खूप असे खूप जास्तही होईल आणि मला आता इथे पोथी वाचायला बसायचं होतं, त्यामुळं अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि दोन जे आपला देवपूजेचा रोजचा दिवा आहे तो सुद्धा लावला आणि दोन छोट्याशा पंत्या लावल्या. आणि खरंच जे एक्स आपण कुठल्याही पूजेमध्ये थोडे एक्स्ट्रा दिवे लावले ना तर ती पूजाचा लूक काही वेगळाच येतो. आणि माझी तुम्हाला पूजा ही म्हणजे वेगळी दिसत असेल, कारण की मी आमच्या गावाकडे जशी मांडतात ना तशीच पूजा मी मांडते, कारण की लहानपणापासून ज्या गोष्टी आपण बघितल्या असतात त्याच गोष्टी आपण शिकतो आणि त्यामुळं मलाही त्याच गोष्टी करायला आवडतात. तर आमच्या गावाला अशीच पूजा मांडतात, म्हणजे जी देवीची मूर्ती किंवा फोटो आपण जो दिवाळीला आणतो तेच आमच्या गावाला सुद्धा असंच मांडतात. आणि वेगळ्या साईडला घट, तर इकडे कसं म्हणजे मुखवटा आणून घटाला देवीचं रूप देतात, तर असं बऱ्याच ठिकाणी होतं आणि ते पण छान वाटतं. पण मी मीही प्रयत्न करेल की पुढच्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी तसं बनवण्याचा, कारण की माझ्याकडे मोठा कलश नाही आहे घटाचा, त्यामुळं मी ट्राय करेन तो घेण्याचा. आणि नंतर मलासुद्धा खूप इच्छा आहे की तसं एकदा तरी देवीचं रूप बनवायचं. तर इथे मी मस्त अशी पोथी वगैरे वाचून घेतली आणि <clears throat> लहान मुलं असताना थोडंसं डिस्टर्ब तर होतंच, तरी असो देव समजून घेईल बऱ्याच गोष्टी, कारण की मी पोथी वाचताना मला एकदा दोनदा थांबावंसुद्धा लागलं. आणि ही पोथी खूप सोपी आणि सरळ आहे आणि अगदी लहानपणापासून वाचत आहे, त्यामुळं पूर्ण अशी पाठ झालेली आहे, त्यामुळं जास्त टाईमसुद्धा लागत नाही. एक ते पाच ते सहा मिनटं खूप जास्त झाले, त्यामुळं जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. पण शांत मनाने वाचायला मिळाले ना तर खरंच खूप छान होते. आणि याच टाईमला मी मुलींनासुद्धा जवळ बसवलं होतं, कारण की तेवढंच त्यांच्या कानावरसुद्धा देवाचे चार शब्द पडतील. आपल्या मुलांना आपल्याच हातात असतं म्हणजे आपली संस्कृती शिकवण्याचं. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छोटी अशी जागा आहे आणि या साईडला देवघर आहे आणि देवघराच्या साईडला मी पूजा मांडलेली आहे आणि या म्हणजे माझ्याच पाठीमागे बेड आहे, कारण की छोट्याशा घरात राहतो तर हे सगळे प्रॉब्लेम असतात आणि दुसरीकडे मांडायचं म्हणलं तर मुलांना खूप जपावं लागतं आणि देवघराच्या साईडलाच पूजा खूप छान वाटते आणि दिसायलासुद्धा सुंदर वाटते. आणि इथे थोडासा आडोसासुद्धा होता, म्हणजे मुलांचा एकदम हात वगैरे जाणार नाही, त्यामुळे मी इथेच मांडली. थोडंसं वरती केलं म्हणजे दोन एक स्टूल आणि त्याच्यावर पाट ठेवला, त्याने कसं त्याला हाईटसुद्धा झाली. तर ही माझी फायनल इथे पूजा आहे माझी या टायमाला माझी, म्हणजे हा व्हिडिओ मी सर्व आरती वगैरे झाल्याच्या नंतर काढलेला आहे. तर इथे आरतीसुद्धा झाली होती, पोथी वाचून घेतली आणि माझ्याकडे आधीच रव्याचे लाडू केलेले होते, त्यामुळे मी तोच प्रसाद आज देवींना ठेवला.
नंतर मस्त देवा देवींचे नाम स्मरण केलं. आता तर प्रत्येक वेळेस जेव्हापासून स्वामींची सेवा करतो ना, तर प्रत्येक वेळेस कुठल्याही देवाचे जर पाया पडला काही केलं तर स्वामींचंच नाव तोंडात येतं. कधी कधी असं वाटतं की दुसरे देव तर आपल्याला नाराज नाही होणार, पण हे हे कॉमन आहे, हे सगळ्यांसोबतच होतं, कारण की आपली म्हणजे सर्वांची स्वामींसोबत एक वेगळाच लगाव आहे आणि स बाकीच्या देवांसोबतसुद्धा. तर इथे देवांचं नाम देवीचं नामस्मरण केलं, त्यानंतर थोडा वेळ शांत बसले आणि परत एकदा थोडासा व्हिडिओ काढला, कारण की पूजा एवढी सुंदर होती ना, तर अजिबात मन हे होत नव्हतं, सारखं फोटो व्हिडिओ काढू वाटत होते, खूपच सुंदर दिसत होतं. त्यानंतर यांनासुद्धा दर्शन वगैरे घ्यायला लावलं. तर आता माझी सर्व पूजा वगैरे आवरून झालेली होती आणि आता मला स्वयंपाक करायचा होता आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवायचा होता, कारण गोडाचा नैवेद्य तर मी दाखवलाच होता, पण म्हटलं वरण भात चपाती करून त्याचासुद्धा नैवेद्य दाखवावा. आणि आता लगेच स्वयंपाक करायला घेतला होता, पण पूजा एवढी सुंदर दिसत होती ना, म्हटलं आता व्हिडिओचा शेवटसुद्धा इथे बसूनच करू. तर मी परत एकदा देवीच्या पूजेजवळ बसली आणि तुमच्याशी बोलत होते, पण बाहेरचा नॉईज खूप येतो, कारण की लहान मुलं खाय म्हणजे खूप म्हणजे बाहेर खेळतात आणि त्याचा खूप असा गडबड आवाज येतो, त्यामुळं मी वाई तो जो ओरिजिनल वाईस होता तो काढला आणि नंतर हा वाईस वर देत आहे. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.